पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी जबरी चोरी करणारे गुन्हेगार यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे, अंबड पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना सूचना आणि मार्गदर्शन केलं होतं. इंदिरानगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर आणि पोलीस अंमलदार सागर कोळी आणि जयलाल राठोड यांनी ट्रॅप लावून चैन साखळी चोरांना धाडसानं पकडले. त्यानंतर इंदिरानगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं आरोपी परवेज जावेद मणियार याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून इंदिरानगर पोलीस ठाण्याचे चैन स्नॅचिंग चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आणून एकूण 81 ग्राम 290 मिलीग्रॅम आणि एक पल्सर मोटारसायकल असा एकूण 6,98,524 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तसेच आरोपितांनी गुन्हा करताना वापरले घातक हत्यार लोखंडी धारदार कोयता हस्तगत केलाय. मनोज संजय ओतारी आणि अक्षय सुनील बोरकर यांनी अंबड पोलीस ठाणे हद्दीत चैन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याचं कबूल केलंय. सदर चोरी केलेला मुद्देमाल कोणास विकला याबाबत माहिती दिल्यानं सदर खालील गुन्ह्यात एकूण 14 तोळे 3 मिलीग्रॅम वजनाचे सोने आणि गुन्हा करत्यावेळी वापरलेली एक पल्सर मोटारसायकल असा एकूण 10,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली सुरू झाल्या होत्या. अशाच स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी 4 दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर नाशिक शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे 14 गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे, जवळजवळ 20 एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकवर केलेलं आहे आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तर तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत 7 इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने 3 इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत. 4 इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.